नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, तुम्ही समोर बघत असाल हे प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्ले विक्री आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी या पिल्लांची 3 महिन्याच्या पिल्लांची मी प्राईस पण सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. समोर दिसत असतील ही प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्ले आहेत. तुम्ही बघू शकता क्वालिटी, मेन क्वालिटी असते, बाकी काही नाही. तर ही पूर्ण वाढीव पिल्ले आहेत, म्हणजे वाढणारी आहेत. तर यांना काय आता ब्रूडिंगची गरज नाही, काय नाही, पूर्ण वाढलेले आहेत. हे 2-2.5 महिन्यात अंड्यावर येतील. तर ही पिल्लं आता 3 महिन्याच्या प्लस आहेत. तर ही कोणाला पिल्लं ही पाहिजे असतील तर समोर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करून लवकरात लवकर ही पिल्लं घेऊन जाऊ शकता. ही पिल्लं ठाण्याला आहेत, म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आमचं गाव आहे, तर तिथे तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर ही पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान आहे आणि 100+ पिल्ले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला या म्हणजे ज्याचा लवकर कॉल येईल त्यालाच ही पिल्लं मी देईल. तर ही पिल्लं बघू शकता तुम्ही आधी व्हिडिओमध्ये किती जबरदस्त आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे यांना 4 लसीकरण झालेले आहेत, म्हणजे गंबोरा, लसोटा, लसोटा बूस्टर, गंबोरा बूस्टर असे, त्यामुळे रोगराईचा काही प्रश्न नाही. तर तुम्ही इकडे बघू शकता किती मस्त पिल्लं आहेत आणि किती फ्री रेंजमध्ये सोडलेले आहेत आपण त्यांना, आणि किती छान दिसतात बघा. तर ही पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, म्हणजे एक पण असा डल नाही आहे, पूर्ण फ्रेश पिल्लं आहेत. म्हणजे ज्याला कोण घेईल त्याला खूप फायदा होईल, कारण का अशी पिल्लं मिळत नाही आता मोठी केलेली. तर ही पिल्लं लवकरात लवकर घेऊन जाऊ शकता तुम्ही. म्हणजे नवीन सुरुवात करायची असेल म्हणजे कमी बजेटमध्ये, तर अशीच पिल्लं तुम्हाला कमीमध्ये मिळून जाईल. तर आता वेळ नाही घालवता मी प्राईस सांगतोय मित्रांनो. तर मित्रांनो, याची प्राईज आहे एक पिल्ल्याची 300 रुपये प्रमाणे. तर तुम्ही कॉल तर करा, नंतर आपण बोलूया मित्रांनो. धन्यवाद.